नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये तुळशीच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. तुळशीचे झाड हे नाजूक असते, त्यामुळे या झाडाला थोडे जरी ऊन हे जास्ती मिळाले किंवा जास्ती थंडी असेल तरी देखील हे झाड हे खराब होण्याची शक्यता असते. तर आता थंडीतही तुळशीच्या झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड हिरवेगार टवटवीत राहण्यासाठी तुळशीच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणकोणती कामे करायची, खते कोणती द्यायची, कीटकनाशके कोणती फवारायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तुळशीच्या झाडासाठी आज आपण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणाऱ्या या हळदीचा वापर हा करणार आहोत. हळद ही झाडांसाठी अतिशय उपयुक्त, फायदेशीर अशी आहे, कारण ही हळद जी आहे ती झाडावर लागलेली कीड, बुरशी जी आहे ती घालवण्याचे काम करत असतेच, पण कुंडीतील आपली जी माती आहे त्या मातीमधील सूक्ष्म जीवाणूंची वाढ करण्याचे काम देखील ही हळद करत असते. तर या हळदीचा वापर आपण दोन प्रकारे या तुळशीच्या झाडासाठी करणार आहोत, जेणेकरून आपल्या तुळशीच्या झाडावरती कीड ही लागणार नाही आणि आपली तुळस ही हिरवीगार आणि टवटवीत राहील. आता हिवाळ्यामध्ये ऊन हे कमी प्रमाणामध्ये असते, त्यामुळे तुळस लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी दिवसभर या झाडाला हे ऊन मिळेल, कारण कमी उन्हामुळे देखील झाड हे लवकर खराब होते, झाडावरती कीड बुरशी लवकर लागते, कधी कधी तर हे झाड सुकून मरून देखील हे जाते. त्यामुळे झाडाला योग्य प्रमाणामध्ये हे सूर्यप्रकाश मिळणे आवश्यक असते. हिवाळ्यामध्ये तुळशीच्या झाडाची वाढ ही लवकर होत नाही, कारण हिवाळा हा तुळशीच्या झाडाचा हा विश्रांतीचा काळ आहे. त्यामुळे या दिवसामध्ये या झाडाला जास्ती खते देण्याची ही आवश्यकता नसते. मात्र महिन्यातून एकदा तुम्ही अशा प्रकारे शेणखतापासून लिक्विड खत तयार करून झाडाला देऊ शकता किंवा घरामध्ये जी चहा पावडर असते ती एका झाडासाठी अर्धा चमचा या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा दिली तरी देखील तुळशीच्या झाडाला ही पुरेसे होते. तुळशीच्या झाडाची चांगली वाढ होऊन तुळस हिरवीगार घनदाट होण्यासाठी या झाडाला जसे ऊन, पाणी, खते योग्य प्रमाणामध्ये मिळणे आवश्यक असते, त्याचबरोबर या झाडावरती करायचे सगळ्यात महत्त्वाचे काम म्हणजे तुळशीच्या झाडावरती जेव्हा अशा प्रकारे मंजिरी यायला सुरुवात होत असते तेव्हा त्या वेळोवेळी ह्या कट कराव्या, कारण मंजिरी यायला लागल्यानंतर झाडाची वाढ ही होत नाही. कारण या मंजिरीमध्ये जे बी तयार होते ते बी तयार करण्यामध्ये झाडाची सर्व एनर्जी ही खर्च होते आणि आपल्या झाडाची वाढ ही होत नाही. त्यामुळे झाडावरती मंजिरी यायला लागल्यानंतर त्या ह्या काढून टाकाव्या, म्हणजे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होऊन तुळस हिरवीगार आणि घनदाट होईल. सगळ्यात आधी आपण या हळदीच्या पाण्याचा फवारा हा तुळशीच्या झाडावरती हा करणार आहोत. झाडावरती फवारा करण्यासाठी जी हळद आहे ती एक दिवसासाठी पाण्यामध्ये अशा प्रकारे भिजत ठेवायची, म्हणजे त्याचा फवारा जर झाडावरती केला तर झाडाला चांगला असा फायदा होत असतो. आता हे तयार केलेले हळदीचे पाणी हे स्प्रे बॉटलमध्ये घेऊन त्याचा संपूर्ण झाडावरती हा व्यवस्थित असा फवारा करून घ्यायचा. हळदीचे पाणी तयार करण्यासाठी एक लिटर पाण्यामध्ये एक चमचा हळद ही मिक्स करून हे पाणी तयार करायचे आणि हे तयार केलेले पाणी जर तुळशीच्या झाडावरती तुम्ही याचा फवारा केला तर तुळशीच्या झाडाला कसल्याही प्रकारची कीड किंवा बुरशी हे लागणार नाही. कुंडीतील माती देखील अधूनमधून अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी, कारण आता हिवाळ्यामध्ये झाडांना ऊन हे कमी प्रमाणामध्ये मिळत असते आणि आपण झाडांना पाणी दिल्यानंतर मातीमध्ये ओलावा हा जास्त काळ राहिल्यामुळे मातीमध्ये ही बुरशी कीड लागतेच, पण झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या देखील हळूहळू खराब होऊन झाड खराब होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे माती हलवून मोकळी केल्यामुळे जी वरच्या बाजूची माती आहे ती कोरडी होण्यासाठी ही मदत होते आणि आपल्या झाडावरती अशा प्रकारच्या ज्या समस्या आहेत त्या निर्माण होत नाहीत. आता या मातीमध्ये देखील आपण जी कोरडी हळद आहे ती मिक्स करून देणार आहोत, तर त्यासाठी अर्धा चमचा हळद ही मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून द्यायची, त्यामुळे मातीमध्ये कसल्याही प्रकारची कीड बुरशी ही लागणार नाही. अशा प्रकारे तुम्ही हळदीचा वापर जर तुळशीच्या झाडासाठी केलात तर झाडाची वाढ चांगली होईल व वर्षभर आपली जी तुळस आहे ती हिरवीगार आणि टवटवीत राहण्यासाठी ही मदत होईल. तर अशा प्रकारे तुम्ही हळदीचा वापर हा तुळशीच्या झाडासाठी हा जरूर करावा. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.